नमस्कार मंडळी, Amrpali,s annpurna kitchenमध्ये आता हे दिवाळीचे व्लॉग पाहत आहोत आपण. आणि आज बनवला होता पराठा आणि समर्थची मस्ती बघा तुम्ही, चालूच आहे.
बाई पागल झालाय का? हा काय प्रकार?
पाडा म्हण की खाली पाय सोडून.
एवढा गोंधळ करत होता तो.
तू येडा आहे. अरे मी ना तू, अरे मला आवाज रिपीट करू नको.
हे कॅक्टस त्याला आणलं होतं त्याच्या आजीने. <laughs>
तू येडा झालाय का? अरे मी नाही तू, अरे तू रे बाबा, फेकून देतो. अरे मी तुला फेकून देतो.
दिवसभर हाच गोंधळ चालू होता आणि खूप हौस होती त्याला ह्या कॅक्टसची. मी त्याला कितीदा सांगितलं तू लहान आहे का, लहान आहे का. आणि त्या दिवशी आम्ही दुपारीच करंजा करायला घेतल्या. तुम्ही कशा करंजा करता? आमच्याकडं तर अशा लाट्या बनवून ठेवतात करंजाच्या पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर आम्ही एक एक लाटी लाटून घेतो. आणि बऱ्याच जणांना हातावर करंजा भरता येत नाहीत, पण आमच्याकडं प्रॉपर हातावरतीच करंजा भरल्या जातात. हे बघा आमची मम्मी किती मस्त करंजी भरत आहे, एकदम फास्ट, किती फास्ट बघा. ते ग्लासावर किंवा पोळपाटावर ठेवून तसली करंजी आमच्याकडं बनवत नाहीत, हीच करंजी बनवतात. आणि खूप छान पटपट करंजा बनवते माझी मम्मी. आणि आम्ही दोघी मिळून, मी लाटत होते, तिनं भरत होती. आणि सायमल्टेनियसली तिकडं आमचं लगेचच तळायचंही चालू होतं. एक दोन सूप झाले की लगेचच तळून घेत होतो आम्ही. हे लोखंडी कढईमध्ये मम्मीने करंजा तळून घेतल्या. आणि बरेच जण मैदा तिंबतात करंजासाठी, तर आम्ही मैद्याच्या करंजा बनवत नाही, रवाच तिंबतो आम्ही संध्याकाळी पाण्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो रवा व्यवस्थित छान उकळामध्ये ठेसून घ्यायचा आणि त्याच्या करंजा बनवायच्या. खूप मऊ मस्त होतात. आणि हा समर्थ माझा मध्ये मध्ये व्हिडिओ करतच होता मी कशी करंजा बनवते याच्या. आणि मला पण तसंच मम्मीसारखंच जमतं हातावरती करंजी भरायला. बघा या प्रकारे आतमधला जो बाकूर आहे तो कसलाच करंजीच्या काठेला न लागता छान करंजा करून घ्यायच्या, अशी मस्त लाटी लाटून घ्यायची. आणि त्याच्यानंतर हातावरती व्यवस्थित लाटी घ्यायची, त्याला पाणी लावून घ्यायचं आणि चिमटून घ्यायचं थोडंसं समोर, बाकूर भरून घ्यायचा मध्यभागी आणि असं छान दाबून घ्यायचं. आणि दोन्ही कडा एकाला एक न चिटकवण्यासाठी त्याच्यामध्ये आपण असा अंगठा ठेवून घ्यायचा. बघा किती छान आणि मस्त सोपी पद्धत आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आम्ही दोघीजणी बहिणी बहिणी दिवाळीला आलो की चालायला जातो. आमच्या घराच्या समोरून खूप छान असं देवीचं मंदिर आहे आणि पूर्ण शेतातून जावं लागतं. मग समर्थला आणि मम्मीलाही आम्ही घेऊन गेलो पहिल्या दिवशी. झालं, त्यांचे लगेच पाय दुखायला लागले. मग दुसऱ्या दिवशीपासून आम्ही दोघीच यायचं ठरवलं. आणि इतके छान छोटे छोटे मस्त फुलं, हिरवीगार झाडी. आणि आता तर मंदिर नवीन बनवलं होतं त्यांनी. आधी छोटंसं फक्त पाठीमागचं मंदिर होतं, हे समोरचा सभा मंडप नव्हता बसण्याचा, तर आता हा मंडप पण केलेला आहे मस्त.
छान तुळजाभवानीचं दर्शन झालं, जे प्रत्येकाची गावदेवीमध्ये गावामध्ये एकतरी तुळजाभवानीचं मंदिर असतं. आणि इतके छान पक्षी उडत होते, खूप सारे पोपट आले होते तिथं. समर्थला पण खूप छान वाटतं असं गावाकडं गेलं की शेताकडं वगैरे जायला. परत दुसऱ्या दिवशी अजून आम्ही असंच फिरायला गेलो, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. आणि समर्थचं तर चाललं होतं दिवाळी उडवायची, कारण येतानीच तेरखेड्यावरून खूप सारे फटाके घेतले होते आणि अंजू पण त्याला उडवू लागत होती. दोघांची मस्ती चालली होती ना, इतकी घाबरत होती, त्याला फार मज्जा येत होती. शेवटी तो फटाका लागलाच नाही तिला, मग शेवटी समर्थनीच लावून दिला. आणि एवढा उडा मारत होता ना, तुला आलं नाही बाबा लावायला म्हणून. हे होते भुईचक्कर. आम्ही सगळ्यात असे मोठे मोठे फटाके आणले नव्हते, जास्तीत जास्त व झाडं, भुईचक्कर. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.